स्वागत आहे तुमचं मित्रांनो निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मित्रांनो, बकासूरबद्दल मोठी अपडेट आहे. मंडळी, बकासूर पुढील कोणत्या मैदानात पळणार? मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर उद्याच्या एका मैदानात पळणार आहे आणि या मैदानासाठी बकासूरचा पायरा सुद्धा 100% फिक्स झाला आहे. चला तर पाहूया. त्याआधी आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्या जय भवानी माता गाडा ओढणी पौर्णिमा निमित्त फुरसुंगीमध्ये भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आयोजित केली आहे. या ठिकाणी आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्राची शान सप्त हिंद केसरी बकासूर सहभागी होणार आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्या सप्त हिंद केसरी बकासूरचा पायरा हा 101% फिक्स झाला आहे. पायरा हा पिंटू शेट मोडक यांचा सध्या टॉपमध्ये पळत असलेला कॉकटेल सोबत फिक्स झाला आहे. तर मित्रांनो, कशी पळेल ही जोडी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.